नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, पुणे ते शेगाव स्लीपर बस सेवा सुरू झालेली आहे. जाणून घेऊया आपण त्याच्या तिकीट दर आणि वेळबद्दल. चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुणे ते शेगाव स्लीपर बस सेवा सुरू झाली आहे. गजानन महाराज संस्थान शेगाव येथे जाणाऱ्या भाविकांसाठी ही सेवा सुरू करण्यात आली आहे. तसेच पुणे येथून गजानन महाराज संस्थान शेगाव येथे जाणाऱ्या भाविकांना राज्यमार्ग परिवहन महामंडळाकडून वाकडेवाडी म्हणजे शिवाजीनगर आगारातून मंगळवारपासून स्लीपर बस सेवा सुरू करण्यात आली आहे. आगारातून मंगळवारी रात्री 9 वाजता शेगावसाठी पहिली स्लीपर बस सुटली. मित्रांनो, एसटी महामंडळाकडून स्लीपर बस म्हणजेच शयनयान दापोडी येथील मध्यवर्ती कार्यशाळेत तयार केल्या जात आहेत. त्या बस तयार होत आहेत तर विविध आगारांना दिल्या जात आहेत. तयार झालेली एक बस शिवाजीनगर आगाराला मिळाली होती. ती बस पुणे ते शेगाव या मार्गावर सुरू करण्यात आली आहे. शिवाजीनगर आगारातून ही बस दररोज रात्री 9 वाजता सुटणार आहे. ती बस दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता शेगाव येथे पोहोचणार आहे. मित्रांनो, यासाठी प्रत्येक प्रवाशाला 990 एवढे तिकीट दर असणार आहे. तसेच या बसला एसटी महामंडळाच्या सर्व सवलती लागू असतील. तसेच या बसचे आरक्षण www.msrtc.gov.in या संकेतस्थळावर करता येईल. या बस सेवेचा प्रवाशांनी लाभ घ्यावा असे आवाहन शिवाजीनगर आगाराचे प्रमुख ज्ञानेश्वर रणवरे यांनी केले आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.